चिंचखेडा गुरुप्रसादिक चिंचखेडा विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी पंडित पाटील तर व्हाईस चेअरमनपदी मंगलबाई पवार यांची बिनविरोध निवड. याबाबत अधिकृत अशी की धुळे तालुक्यातील चिंचखेडा येथील मागील काही दिवसापूर्वी विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक प्रक्रिया पार पडली होती. त्यानंतर आज दिनांक 12 जुलै 2024 रोजी चिंचखेडा येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या कार्यालयात चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून लेखापरीक्षक तथा श्रेणी 1 सहकारी संस्था धुळेचे DB Shirsat, सहकार अधिकारी राजेंद्र विरकर, मुख्य लिपिक अमोल हिंडाईत, उपलेखा परीक्षक संदीप पवार आदींच्या उपस्थितीत सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव नाना पाटील, सचिव आबा मोरे तसेच संचालक संजय देसले, सुनील मराठे, पंडित पाटील, जिजाबाई मोरे, बापूराव पाटील, बापूराव गायकवाड, काशीनाथ मराठे, रोहिदास पाटील, छोटू पारधी, मंगलाबाई पवार, इंदुबाई पाटील, बाजीराव नाना पाटील, देवीदास कोडकर आदी सर्व सोसायटी सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबविण्यात येतील, त्याचबरोबर कृषी केंद्र उभारणी करण्यात येईल व शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यात येतील असा विश्वास कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन तथा संचालक बाजीराव नाना पाटील यांनी आपली प्रतिक्रिया वृत्तवाहिनीशी बोलताना व्यक्त केली.
पाटलांचा कुणाल बाबा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाजीराव नाना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
या संस्थेच्या सर्वप्रथम नवनिर्वाचित सर्व संचालकांचं मी या चेअरमन निवडीच्या प्रक्रियेसाठी अध्यक्ष अधिकारी म्हणून नेमणूक झाल्याने सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे. आणि आपण निवडणुकीच्या कामकाजात मला सुरुवातीपासून जे सहकार्य केले ते देखील अत्यंत उत्तम प्रकारे केलेलं आहे आणि त्यामुळे आपली सर्व निवडणूक प्रक्रिया अगदी शांततेत पार पडत आहे आणि आजची चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक देखील शांततेत पार पडेल अशी अपेक्षा करतो. सर्वप्रथम मी असं आवाहन करतो की ज्यांना चेअरमन पदासाठी फॉर्म भरायचे असेल त्यांनी माझ्याकडनं नामनिर्देशन पत्र घेऊन ते फॉर्म भरून सादर करावे.
तर माझ्याकडे चेअरमन पदासाठी श्री पाटील पंडित भादू यांचं नामनिर्देशन पत्र आलेलं आहे. सदर नामनिर्देशन पत्रावर सूचक म्हणून रोहिदास विठ्ठल पाटील यांनी स्वाक्षरी केली आहे. तसेच अनुमोदक म्हणून बापू उत्तमराव गायकवाड यांनी स्वाक्षरी केलेली आहे. सदर नामनिर्देशन पत्र हे वैध असल्याने व चेअरमन पदासाठी एकमेव प्राप्त झालं असल्याने श्री पंडित भादू पाटील हे चेअरमन पदासाठी अविरोध निवडून आल्याचे मी जाहीर करीत आहे. त्याचप्रमाणे आपली पुढची व्हाईस चेअरमन पदासाठी देखील अशीच प्रक्रिया राहणार आहे. व्हाईस चेअरमन पदासाठी जे इच्छुक असतील त्यांनी नामनिर्देशन भरून त्याच्यावर स्वाक्षऱ्या वगैरे घेऊन सादर करावे. तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी मंगलाबाई सुदाम पवार यांचे नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहे. सदर नामनिर्देशन पत्रावर सूचक म्हणून बापूराव रामभाऊ पाटील यांनी स्वाक्षरी केलेली आहे. त्याचप्रमाणे अनुमोदक म्हणून संजय निंबा पाटील यांनी स्वाक्षरी केलेली आहे. सदर नामनिर्देशन पत्र वैध असल्याने व व्हाईस चेअरमन पदासाठी एकमेव प्राप्त झाला असल्याने श्रीमती मंगलाबाई सुदाम पवार ह्या व्हाईस चेअरमन पदासाठी अविरोध निवडून आल्याचे मी जाहीर करीत आहे.
शिरसाट साहेब, त्यांचे सहकारी विरकर दादा, अमोल दादा, संदीप पवार हे सर्वजण आज हजर राहून आपल्या विकास योजनेच्या पॅनलमध्ये पूर्ण 13च्या 13 जागा निवडून आल्या आणि त्याच्यातलं सर्व समजुतीने बसून 5 वर्ष चेअरमन आणि 5 वर्ष व्हाईस चेअरमन प्रत्येक एक एक वर्षी असं आमचं सर्व संचालक मंडळांचं सगळ्यांसमोर ठरलं आहे. आणि ही जी निवड आहे ती चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची एका वर्षासाठी आहे. असे 5 व्हाईस चेअरमन आणि 5 चेअरमन आपण पुढच्या 5 वर्षात करणार आहोत, हे आमच्या सगळ्यांसमोर ठरलं आहे. त्यामुळे ज्यांना दिवस भरणार ते निघत सांगणार राजीनामा देवाना काम करा. हा दिवस मग 12 महिना दिवस भरणार तेच ना. हा म्हणजे पुढच्या सगळ्यांना आपल्याला संधी देता येईल. त्याच्यामध्ये आपला एकच हेतू असतो, मी बी बिनविरोधचे, पण मला काही चेअरमन व्हावा नाही, एवढा मोठा चेअरमन चांगले लोक घालतो, मोठा बुवांना काम मी तिथे मोठा बुडाले कधी प्रेमा घालते ना. आता मोठा म्हणजे चेअरमन म्हणून पद मागलं तर माझी जात गेली त्या भाऊ जागा हो. तर अशापैकी आपल्या खेळीमेळीच्या वातावरणात आपण सहसा माझ्या राजकीय आयुष्यामध्ये मी सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. एक आहे पहिल्या वेळेला कोण होईल, दुसऱ्या वेळेला कोण होईल, आपण आपल्या घरी कार्य असलं तरी एकाच पंक्तीत काय सर्व गाव जेवत नाही. त्याच्यामुळे सर्वांना न्याय देण्याची भूमिका आपली असते आणि त्यामुळे या न्याय देण्याच्या भूमिकेमुळेच सर्व गाव किंवा सर्व मतदार, सर्व प्रतिष्ठित लोक हे माझ्या मागे ठामपणे उभे राहतात की नानांनी शब्द दिला याच्यात काही त्या बदल करत नाही बुवा, आणि आपण तो तसा सहसा 99% बदल करत नाही. तरी या सर्व गोष्टीला सर्व मतदार ज्यांनी आपल्याला निवडून दिलं त्या सर्वांचं, मतदारांचं, सर्व संचालक बोर्डचं, तसंच निवडणूक अधिकारी बिरकर दादा वगैरे यांनी सर्व खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार पडली, याबद्दल मी सर्वांचं ग्रामस्थांमार्फत, संचालक मंडळामार्फत आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.